जय शिवराय भावांनो. तर चला तर डायरेक्ट व्हिडिओ चालू करू. तर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे डाईट. तर भावा सगळ्यात स्वस्तातले डाईट आम्हाला सांगा असा प्रश्न येतात आपल्याला, ठीक आहे. तर सगळ्यात स्वस्त जी मी डाईट सांगणार आहे त्यात मी म्हणत नाही तुम्ही बॉडी बिल्डरच होताल किंवा ऑलिम्पियन होताल, ठीक आहे. पण एक चांगली बॉडी, चांगली फिजिक, ठीक आहे, म्हणजे एक चांगला फिटनेस लेवल अशी तरी तुम्ही त्या डाईटनं बॉडी बनवू शकता. भावांनो सकाळपासून मी तुम्हाला सांगत म्हणजे सकाळी काय खायचं, त्याच्यानंतर व्यायाम झाल्यावर काय खायचं, परत संध्याकाळी काय खायचं, ठीक आहे. तर सगळ्यात आधी ज्यावेळेस तुम्ही उठता झोपेतून तुम्हाला पाणी प्यायचं, सोमट पाणी म्हणजे गरम पाणी, नॉर्मल गरम पाणी. त्याच्यानंतर तुम्हाला व्यायाम करायचा आहे. व्यायाम करून आल्यानंतर बरं विषय आता एक मिनटं पुढे मागं जाऊ. व्यायाम करताना एनर्जी राहत नाही, तर नॉर्मल एक कॉफी, जास्त पण प्यायची नाही रेग्युलर, एक दोन दिवसात एनर्जी कमी असली तर घेऊ शकता. किंवा आपला गूळ जे असतो, गूळ गूळ जे आधी गावठी गूळ आपण म्हणतो त्याला, तर ते थोडासा पाण्यात भिजू घालायचा झोपताना, त्याचं पाणी होतं सकाळपर्यंत, ठीक आहे. ते पिऊन तुम्ही व्यायाम करू शकता एक ग्लास पाण्यामध्ये, ते प्यायचं आणि व्यायामला यायचं, ठीक आहे. तर व्यायाम झाल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा फर्स्ट मील आपली राहणार आहे मूग, मटके, हरभरे, शेंगदाणे, ठीक आहे. एवढं तुम्हाला संध्याकाळी झोपताना भिजू घालायचे. काय काय? मूग, मटकी, हरभरे, शेंगदाणे, ठीक आहे. हे सगळं तुम्हाला संध्याकाळी भिजू घालायचे. त्याच्यासोबत आता व्यायाम आल्यानंतर ते भिजवून तुम्हाला चांगलं झालेलं असेल, ठीक आहे. जर दोन दिवस ठेवले तर करे येतील, एक दिवस ठेवलं तर फक्त भिजन चांगलं, तर तो केरा आलेला पण खाऊ शकता आणि हे पण खाऊ शकता. तर त्याच्यासोबत नॉर्मल गुळाचा खडा, जे आपला गावठी गुळ आता सांगितलेला नॉर्मल, ठीक आहे, ते आणि ते तुम्हाला खायचे व्यायाम झाल्या झाल्या. नंतर जेवताना म्हणजे जेवण जे आपण करतो तर त्याच्यामध्ये तुम्हाला नॉर्मली एक भाकर घ्यायची आणि डाळ, तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही भाकर खाऊ शकता, काही विषय नाही, ठीक आहे. जर तुम्ही दोन खात असेल तर दोन खावा, एक खात असेल तर एक खावा, ठीक आहे ना. तर त्याच्यासोबत आपल्याला काय काय घ्यायचं आहे, भाकर झाली, डाळ झाली, त्याच्यानंतर काय आता समजा आपल्या घरी असतो कोबू असतो, फ्लावर असतो, टमॅटो असतो, गाजर असतो, कांदा असतो, ह्याच्यापैकी काही तुम्ही जेवताना सलाद म्हणून खाऊ शकता, सॅलेड, ज्यांना आपलं डायजेशन व्यवस्थित होतं, ठीक आहे ना. तर समजा तुम्ही सकाळी डाळ घेतली, डाळ घेतली तुम्ही दीडशे ग्रॅम, दोन भाकरी घेतल्या, सॅलेडला गाजर घेतलं, ककडी घेतली, काय कोबू वगैरे काहीतरी घेतलं, ठीक आहे. हे झाली तुमची सकाळची जेवण. हे तुम्हाला पोट भरून खायचे. मी तुम्हाला आधी सांगितलंय, जी मी सुरुवातीला केले ते तुम्हाला मी सांगायला लागले. ज्यावेळेस माझ्याकडे काही नव्हतं, डाएट करायला पैसे नव्हतं, काही नव्हतं, तुम्ही सगळ्यांना बघितलं, जे मला पहिल्यापासून फॉलो आहे त्यांना माहिती आहे. जे पण घरी आहे ते खायला चालू करा. सकाळी तुम्ही डाळ खाल्ली, दोन भाकरी खाल्ल्या, नॉर्मली सॅलेड खाल्लं, ठीक आहे. जेवताना पाणी पिऊ नका, एका तासाने पाणी पिऊ. फुल जेवण करा काय आहे ते, ठीक आहे. ते जेवले तुम्ही, समजा तुम्हाला दुपारी भूक लागते, दुपारी तुम्हाला नॉर्मल फुटाणे घ्यायच्यात. फुटाणे किती, पन्नास ग्रॅम घ्या, शंभर ग्रॅम घ्या, आपल्या आपल्या म्हणजे मुठभर घ्या, आपली सवयच, मुठभर घ्यायचे आणि एक गुळाचा खडा, ठीक आहे. कुठं तुम्ही बाहेर जाणार असला तर घेऊन जाऊ शकता, काहीच विषय नाही, ठीक आहे. हे झालं दुपारी. दुपारी तुम्ही ते खाऊ शकता नॉर्मली, हे फुटाणे किंवा शेंगदाणे आणि गूळ हे इत्यादी खाऊ शकता. हे झालं दुपारी. तर संध्याकाळी, संध्याकाळी आता नॉर्मली तुम्हाला, आता तुम्ही समजा नॉनव्हेज जर खात असेल तर घरी जर तुम्ही खात असेल तर, जर तुम्ही नॉनव्हेज खात असेल जर घरी आणलं तर आठवड्यात एक दोन दिवस तर येतच, ठीक आहे. जर खात असेल तर तर तुम्ही खाऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. पण ज्या दिवशी नॉनव्हेज खात नाही त्या दिवशी काय करायचं, तर नॉर्मली तुम्हाला सोया चंक तर माहितीच आहे, सोया चंक सोयाबीन ज्याला आपण म्हणतो, ते दुकानात भेटतेच, एक बारा रुपयाला काय तर पुडा भेटतो, ठीक आहे. ते तीस ग्रॅमचा काहीतरी असतो, तर तुम्हाला चाळीस ग्रॅम सोया चंक, ठीक आहे. नॉर्मली तीनशे ग्रॅम राईस आपण नाही घेतला तरी चालतो, दोन पाळ्या घेतल्या तरी चालतो, काही विषय नाही. त्यासोबत नॉर्मल सॅलेड काय असेल ते आपल्याकडे, ठीक आहे. हे झालं संध्याकाळी. त्यासोबत तुम्ही पालकाची भाजी, तुमच्या ॲडजस्टमेंट, घरी जर पालकाची भाजी असेल तर ते मिक्स, जर मेथीची असेल तर ते मिक्स करा, सकाळी असेल तर ते मिक्स करा, ठीक आहे. त्यासोबत तोंडीला घ्या. तर नॉर्मली तुमच्याकडे जर वीस रुपये जर येत असेल तर एक दही पाकिट बारा रुपयाला भेटतं एक दही पाकिट, ठीक आहे. ते दही पाकिट दिवसातून एक कधी बी खावा, ज्यावेळेस तुम्हाला भूक लागेल त्यावेळेस खावा, खावा दिवसातून कधी पण खाऊ शकता, ठीक आहे. मी तुम्हाला नॉर्मली सोपा डाएट प्लॅन सांगितला, एकदम सोपा. तर ही कशासाठी सांगितला आहे, आता भरपूर जणांकडे पैसे नसतात, बरोबर आहे. जे आपल्याकडे आहे त्यातून सुरुवात करा, ठीक आहे. आज आहे वाईट परिस्थिती पण उद्या चांगली पण येणार आहे, ठीक आहे ना. तर आज जे आहे त्याच्यामध्ये सुरुवात करा, फक्त थांबू नका, कष्ट करा, व्यायाम चालू राहू द्या. डाएट नॉर्मली जरी भेटला तरी काय विषय नाही. त्याच्यामध्ये ॲडव्हान्समध्ये तुम्ही पनीर खाऊ शकता कधी, म्हणजे आठवड्यातून एक दोन दिवस, एक दोन दिवस तर नॉनव्हेज आणत असता घरी तर ते खाऊ शकता. सोया चंक तुम्ही डेली सेफली खाऊ शकता, काही प्रॉब्लेम येत नाही, ठीक आहे ना. मी स्वतः खाल्लेलं आहे दोन वर्ष. <clears throat> मी जेव्हापासून हे सोशल मीडियावर व्हिडिओ टाकायला लागलो, पैसे यायला लागलो, त्या तेव्हापासून मी त्या गोष्टी बंद केल्या. माझं असं मत आहे की जर आपल्याकडे काय नाही ना, जे आहे त्या सुरुवात करायची, पण नंतर जर आपल्याकडून जर आपल्याकडे पैसे आले तर डाईटवर खर्च केला का काहीच प्रॉब्लेम नाही. मी करतो, माझ्याकडे पैसे आले मी फुल खर्च करतो. आता सध्या चांगल्या गोष्टी भेटतात आणि चांगल्या गोष्टी खातो, ठीक आहे ना. तर ठीक आहे, आपल्याकडे नाही तर ह्याच्यामध्ये सुरुवात केला, मी स्वतः केलेली आहे, सगळ्यांना बघितले. जर असं तुम्हाला हे वाटत असेल तर इंस्टाग्रामला माझी संकेत फिटनेस म्हणून I D, जाऊन खालचे व्हिडिओ बघा, ठीक आहे. जे घरी होतं तेच खाल्लेले आहे आपण. तर आता तुम्हाला एक सोर्स सांगतो, म्हणजे सोप्या पद्धतीने तुम्ही काय काय खाऊ शकता, म्हणजे ज्यानं तुमची बॉडी पण बनर, फिटनेस पण राहील. सोप्या म्हणजे जी <clears throat> घरच्या पद्धती, डाळी खाऊ शकता, कडधान्य खाऊ शकता, सोया चंक खाऊ शकता, त्यासोबत तुम्ही फुटाणे हरभरे खाऊ शकता. त्यासोबतच तुम्ही तुम्हाला एक सगळ्यात भारी उडदाची डाळ, उडीद डाळ रोज एवढी वाटीभर खात जावा संध्याकाळी, ठीक आहे ना. उडीद डाळ शिजवायची, मस्त भिजू घालायची रात्रभर आणि दुसऱ्या दिवशी शिजवायची, नाही तर डायरेक्ट शिजवली तरी शिजते, पण सोपी पद्धत आहे. रात्रभर भिजू घालायची चांगली, सकाळी शिजवायची, एकदम नुसता गाळ होतो त्याचा, पाणी झालं तरी चालतं. आणि भाकर काला करून खावा, काहीच विषय नाही. घरी दूध असेल दूध खावा, घरी दही असेल दही खावा, तूप असेल तूप खावा, ठीक आहे ना. सुरुवातीला प्रोटीन इंटेक बघायचा नाही, कॅलोरी इंटेक बघायचा नाही, काय मापायचं नाही. व्यायाम करणे आणि पोटभर खाणे. हे किती दिवस करायचं? एक वर्ष. एक वर्षाचा असा काहीतरी विचार, म्हणजे थोडासा विचार करा किंवा फायनान्शियल कंडिशन बघा, काहीतरी असं काम करा ज्यातून तुमचा डाएटचा खर्च निघन, तुमचा खर्च निघन, ठीक आहे ना. एक वर्षात माणूस काय पण करू शकतो आणि एक वर्षात तुम्हाला पाया मजबूत तुमच्या बॉडीला ही डाएट करा. मी स्वतः केली, मी स्वतः अनुभवले म्हणून तुम्हाला सांगतोय. आज पण मी घरचं भरपूर काय खातो, सगळं घरचं खातो. दही खातो मी, तूप खातो, दूध खातो, पनीर घरचंच आहे मला, ठीक आहे ना. <clears throat> तर मी खातो, भाज्या खातो, काय विषय नाही. आणि आज जे तुम्ही फिजिक बघता की माझ्या बॉडीवर आता सध्या मी फॅटनेसपणा गेलेला आहे, मी घरचे सगळं खायला लागलोय आता, कारण मी मध्ये कटला होतो, आता मी वजन वाढवायला लागलो. तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं, घरी जे भेटते ते खावा सुरुवातीला, ठीक आहे ना. <clears throat> तर माहिती आवडली असेल तर भावांनो बस काय ते सबस्क्राईब करा, मला म्हणता येत नाही. तर धन्यवाद, आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की भेटू. जय शिवराय भावांनो. तर चला.